नमस्कार, 24 ऑगस्ट 2025च्या TV Bulandsena number 1च्या संध्याकाळच्या 7च्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. डॉक्टर कल्याण काळे जालना लोकसभेचे खासदार यांची खासदारकी आली धोक्यात, कारण काय? पहा फक्त TV Bulandsena number 1 वर. नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, TV Bulandsena Marathi आणि हिंदी चॅनलचे संपादक प्लस TV Bulandsena FM न्यूजचे मुख्य संपादक सुद्धा आहे. याशिवाय मी जालना लोकसभेचं नेतृत्वही करतो आणि बुलंदसेना या पक्षाचे पक्षप्रमुख पण आहे. पण संपादक या नात्याने आज मी जालना आणि छत्रपती संभाजीनगरची जनतेला सांगू इच्छितो, खऱ्या अर्थाने ज्या ताकदीने आपण जालना लोकसभेमध्ये विक्रमी मताने डॉक्टर कल्याण वैजनाथराव काळे यांना विजयी केलं होतं, काँग्रेस पक्षाचे चिन्ह होतं त्यांचं, हात होती निशाणी, आणि याच नेतृत्वाला मी सुद्धा सपोर्ट करून विजय करण्याचं काम केलेलं आहे. पण आज दुर्दैव असं आहे की ज्यांना तुम्ही लोकसभेत निवडून देतायत ते मात्र संसदेत बोलण्याऐवजी सत्ताधारी पक्षावरच नको ते आरोप करतायत. मी महाविकास आघाडीमध्ये डॉक्टर कल्याण काळे यांना विजयी केल्यानंतर जवळपास 5.5 ते 5.75 महिने काम केलं होतं. त्याच्यापूर्वी डॉक्टर काळेंना उमेदवारी भेटण्याच्या अगोदर मी 5.5 वर्षे अगोदरसुद्धा महाविकास आघाडीत होतो. एक पर्यायाने डॉक्टर कल्याण काळे यांच्या राजकारणापेक्षा त्यांना मी एक माझ्या संघर्षानुसार मी एक प्रकारे सिनियरच आहे अनुभवाच्या द्वारे.